सुटला गट क्रमांक सत्याहत्तर सुटला आणि सत्याहत्तरचा रणसंग्राम चालू आहे. रणसंग्राम प्रत्येक गटात आपल्याला पाहायला मिळतोय, कारण अखंड भारताच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक बैल घेऊन या मैदानामध्ये उपस्थित आहेत आणि प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते आणि याही गटात सुंदर अशी लढत झाली.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली. वळवा अष्ट्याहत्तर, वळवा वळवा गाड्या वळवा आणि गाड्या वळवून सज्ज राहायचंय. वळा अष्ट्याहत्तर, वळा अष्ट्याहत्तर मध्ये एकला बावऱ्या, दोनला वजीर, तीनला रायबान, चारला मेजर, पाचला काशा आणि विराट, सहाला भारत आणि शाहीर, सातला चित्तर आणि सोन्या, आठला सुलतान आणि सर्जा आणि नऊला मल्हार आणि ओम.
वळा अष्ट्याहत्तर वळा. मानाचं पहिलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला अष्ट्याहत्तर सज्ज होतोय.